आपण 15 ऑगस्ट हा 78वा दिन साजरा करत आहोत. काय आहे हा 15 ऑगस्ट 78वा दिन? काय घडलं होतं या दिवशी? प्रत्येक लहान मुलांचं आपण ऐकलं, सर्वांनी आपल्या गोड भाषेमध्ये आपल्या सर्वांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा 15 ऑगस्ट या दिवशी काय घडलं. काही मुलं म्हटली की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, काहींनी सांगितलं की काही शूरवीरांनी आपल्या देशासाठी प्राणांची आहुती सुद्धा दिली. तर हे खरं आहे, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले म्हणजेच की काय, आपण स्वातंत्र्य मिळून या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या उद्देशानं आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाला आपला हक्क दिला पाहिजे यासाठी स्वातंत्र्य मिळाले. राजगुरू, सुखदेव, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व नेत्यांचं बलिदान या देशासाठी लाभलेलं आहे. आणि हे बलिदान आपण बघतच आहोत, कारण इथे बसलेला प्रत्येक नागरिक ह्याला स्वातंत्र्य आहे, जगण्याचं, लढण्याचं आणि बोलण्याचं सर्वांना स्वातंत्र्य आहे. आता या लहान मुलांचंच घेतलं, सर्वांनी प्रत्येकाने आपल्या मनातल्या भावना आपल्या पुढे व्यक्त केल्या, म्हणजे त्यांना माहीत झालंय की या देशासाठी लढणारे अनेक शूरवीर या मातीत झटले, झगडले आणि त्यांनी आपल्या प्राणांची आहुती सुद्धा दिली. कशासाठी? तर आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. हा देश गुलामगिरीत जगत होता, परंतु याला मुक्त करण्यासाठी अनेक महान नेत्यांनी या जन्मभूमीत जन्म घेतला. म्हणतात ना, कारण ज्या पृथ्वीवरती अन्याय होतो, ज्या पृथ्वीवरती अत्याचार होतो, तिथे एका ना एका महापुरुषाला जन्म घ्यावाच लागतो. आणि असे कित्येक महापुरुष या मातीत घडलेले आहेत आणि त्यांनी आपल्या प्राणाची आहुती सुद्धा दिलेली आहे. मग याच घटनेविषयी आपण सुद्धा आपल्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपल्या देशासाठी आपण सुद्धा आपल्या नीतिमत्ताने पुढे गेलं पाहिजे. असं नाहीच की मी या देशाचा नागरिक आहे. आज आपण बघत आहोत 15 ऑगस्ट घ्या, 26 जानेवारी घ्या, आपला लाभ का होतो ह्याचा प्रश्न पडलाय का आपल्याला कधी? कारण आपल्याला जर स्वातंत्र्यच मिळालं नसतं तर याची गोष्ट लक्षात घ्या ना, आपण सुद्धा गुलामगिरीत असंच झटलो असतो. त्या इंग्रजांनी आपल्या देशावरती 150 वर्ष राज्य केलं आणि हे राज्य असंच पुढे चालू राहिलं असतं, परंतु अनेक महानेत्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, आपल्या जगण्याचा अधिकार मिळवून दिलेला आहे. म्हणून आपलं कर्तव्य आहे, आपण सुद्धा या देशासाठी झटलं पाहिजे, झगडलं पाहिजे. स्वातंत्र्य मिळून म्हणजे काय, स्वातंत्र्य मिळलं म्हणून आपली जबाबदारी संपली असं नव्हे, तर प्रत्येकाने आपल्या गावाचा, आपल्या देशाचा सुद्धा विचार केलेला पाहिजे आणि तरच ही लहान मुले पुढे काहीतरी घडणार आहेत. जर मोठ्यांनी जर चुकीचं पाऊल टाकलं तर लहान मुलं सुद्धा त्यांचं अनुकरून चुकीचंच पाऊल टाकणार आहेत. म्हणून आपल्या मुलांना सुद्धा आपल्यासारखं बनवलं पाहिजे, त्यांना सुद्धा चांगल्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत आणि जीवनामध्ये काय पुढं करावं याची सुद्धा त्यांना एक जबाबदारीची जाणीव करून दिली पाहिजे. आज आपण बघत आहोत की आपल्या गावाचे सरपंच म्हणजेच की आपले काका हे आपल्या आपल्या गावासाठी खूप असे उपक्रम लाभवतात आणि त्याचा फायदा सुद्धा सर्व गावकऱ्यांना होतो, याचा आपल्याला सर्वांना अभिमान आहे. कारण प्रत्येक गोष्ट उपक्रमाप्रमाणे घडत असते. आपल्या गावासाठी झटणं झगडणं हे काकाकडून शिकून घ्यावं. आणि त्या प्रत्येक बसलेले प्रमुख पाहुणे आज आपण पाहत आहोत, आज स्त्रिया सुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून बसलेल्या आहेत. कारण का तर आजची स्त्री ही शिक्षित आहे, ही पुढे काहीतरी घडते. PSI आहे, IPS आहे, कलेक्टर आहे, डॉक्टर आहेत, इंजिनिअरिंग आहेत, इंजिनिअरिंग सुद्धा करत आहेत. या क्षेत्रामध्ये स्त्री सुद्धा पुढे आहे, कारण स्त्रियांना सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि संघर्ष सुद्धा त्या गोष्टीसाठी केलाच पाहिजे. जिथे अन्याय होत असेल त्या अन्यायाला रोखलं सुद्धा आलं पाहिजे. नुसतं आपण मी देशाचा नागरिक म्हणून जमता कामा नये, कारण त्या अन्यायालाच आपण सामोरं जात नाहोत तर आपण कोणत्या प्रकारचा आपण नागरिक आहोत या देशासाठी? छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्य उभा केलं, पण छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा